बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एक नागरिक बीड नळवंडी येथील रस्त्याची समस्या घेऊन खासदार बजरंग सोनवणे यांच्या कार्यालयात गेला आहे. पण हे काम आपल्याकडे येत नाही. रस्त्याच्या कामासाठी यायचं नाही, पालकमंत्र्याकडे जायचं असा सल्लाच थेट सोनावणे यांनी नागरिकाला केल्याचं दिसत आहे. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एक नागरिक बीड नळवंडी येथील रस्त्याची समस्या घेऊन खासदार बजरंग सोनवणे यांच्या कार्यालयात गेला आहे. पण हे काम आपल्याकडे येत नाही. रस्त्याच्या कामासाठी यायचं नाही, पालकमंत्र्याकडे जायचं असा सल्लाच थेट सोनावणे यांनी नागरिकाला केल्याचं दिसत आहे. नेमकं काय घडलं तुम्हीच पहा.
मुख्यमंत्री पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून हे आमचा रस्ता व्हावा अशी आम्ही मागणी.
नाही, हे खासदार येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देत नाही.
खासदार फंड सुद्धा
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवाळ्या वाटायचं काय?
मग काय
रस्त्याला नाही, त्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
आमदार साहेबाला तुम्ही सांगा.
मी आमदार साहेबाला
त्यांना तर झालं नाही 5 वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
विरोधी पक्षात असल्यामुळे होते. माझ्याकडे येऊन पण हा विषय, रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाही. हा रस्त्याचा विषय जे आहे, नियोजन समिती मला नाही, ते DhananjayMunde नियोजन समिती.
नियोजन समिती. त्यांना कोणती दिले?
त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडे आहे सगळं मालक सध्या DhananjayMunde. हा रस्त्याचा विषय जे आहे, नियोजन समिती मला नाही, ते DhananjayMunde नियोजन समिती.
नियोजन समिती. त्यांना कोणती दिले?
त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडे आहे सगळं मालक सध्या DhananjayMunde जिल्ह्याचे. आम्ही.